CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
व्यक्तिमत्व विकास शिबिरातून आनंद व उत्तम संस्कार मिळतात. शरदचंद्र काकडे देशमुख. नमस्कार. क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती संचलित क्रांतीवीर चापेकर विद्या मंदिर चिंचवड या प्रशालेचे विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास निवासी शिबिर व शैक्षणिक सहल शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राजे शिवराय विद्यालय घेरा पानवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे घेण्यात आले. सदर शिबिरात पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते. शुक्रवारी सकाळी सात वाजता चिंचवड येथून प्रवासाला सुरुवात झाली व दहा वाजता सर्व जेजुरी गडाच्या पायथ्याशी पोहोचल्यानंतर येळकोट येळकोट जय मल्हार असा खंडेरायाच्या नावाचा जयघोष व भंडाऱ्याचे उधळण करत विद्यार्थ्यांनी जेजुरीचा गड मोठ्या उत्साहाने व आनंदाने सर केला. त्या ठिकाणी गेल्यानंतर जेजुरी खंडोबा देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त माननीय अनिल सौंदडे सर यांच्या बहुमोल सहकार्यामुळे सर्वांचे दर्शन व्यवस्थितरित्या पार पडले. तेथून सर्वजण सासवड येथील वाघेरे विद्यालयात पोहोचले. सदर प्रशालेचे प्राचार्य माननीय दत्ताराम रामदासी सर व त्यांचे सहकारी लहाने सर यांच्या सहकार्याने सदर प्रशालेतील भूगोल कक्षातील विविध खगोलीय उपकरणांची माहिती भूगोल विभागाचे प्रमुख खैरनार सर यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. त्यानंतर सहल धर्मवीर संभाजीराजे यांचे जन्मस्थान असलेल्या पुरंदर किल्ल्यावर पोहोचली. त्या ठिकाणी गेल्यानंतर धर्मवीर संभाजी महाराजांचा विजय असो, छत्रपती शिवराय महाराजांचा विजय असो असा जय जयकार तिथल्या विद्यार्थ्यांनी केला. त्यानंतर महात्मा फुले यांच्या जन्मगावी खानवाडी येथे जाऊन त्यांच्या जन्मस्थळास भेट दिली. नंतर रात्रीचे जेवण आटोपून शेकोटीचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये शेकोटीचे गीत व विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे पाच वाजता उठल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांकडून योगासने व प्राणायामाचे प्रात्यक्षिक करून घेण्यात आले. नंतर त्या ठिकाणी असलेल्या वाघजाई धरणावरती विद्यार्थ्यांना नेऊन धरण परिसराची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपस्थित मान्यवरांचा परिचय प्रशालेतील उपशिक्षिका श्वेता उपाध्याय यांनी करून दिला व प्रशालेच्या मुख्याध्यापिका वासंती तिकोने यांच्या शुभ हस्ते उपस्थित सर्व मान्यवरांचा प्रशालेच्या वतीने सन्मान करायला करण्यात आला. नंतर इयत्ता पाचवीतील हर्ष हजारे या विद्यार्थ्याने छत्रपती शिवरायांचा पोवाडा सादर केला. त्यानंतर प्रशालेतील उपशिक्षिका सरला पाटील यांनी गिरीश शिखरी किरीटापरी बुद्ध कबीर भीमराव फुले व हाती तलवारमुखी जय जयकार ही गीते सुंदर आवाजात सादर केली. नंतर शरदचंद्र काकडे देशमुख सर यांनी विद्यार्थ्यांना शिबिरातून आनंद व संस्कार मिळतात हे सांगितले. त्याचबरोबर चांगल्या गोष्टी आत्मसात करा, आपल्या वेळेचे नियोजन करा, जीवनात कष्ट करून दूरदृष्टी ठेवा, मनापासून अभ्यास करा याविषयी प्रेरणादायी असे मार्गदर्शन केले. त्यानंतर तिसऱ्या सत्रामध्ये राजे शिवराय विद्यालयाचे उपशिक्षक श्री किसन डोंगरदिवे सर यांनी विद्यार्थ्यांना पुरंदर किल्ल्याची ऐतिहासिक माहिती व संभाजीराजे जीवनचरित्र, शिवरायांचे जीवनचरित्र सांगून त्याबद्दल यथोचित विद्यार्थ्यांना माहिती दिली. त्यानंतर सदर कार्यक्रमास राजे शिवराय विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच क्रांतीवीर चापेकर विद्यालयाचे कर्मचारी व राजे शिवराय विद्यालयाचे संचालक अंकुश कांबळे उपस्थित होते. त्यानंतर उपस्थित सर्वांचे आभार प्रशालेच्या मुख्याध्यापिका वासंती तिकोने यांनी मानले, तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेतील उपशिक्षक सुधाकर हांडे यांनी केले. सायंकाळी पाच वाजता तेथून निघाल्यानंतर रात्री दहा वाजता सर्व विद्यार्थी सुखरूप चिंचवड येथे पोहोचले. अशा प्रकारे व्यक्तिमत्व विकास निवास शिबिर व शैक्षणिक सहल अतिशय आनंदात व उत्साहात संपन्न झाली. सदर विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास निवासी शिबिराचे नियोजन प्रशालेतील सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी त्यावेळी केले.